म्हणून टीईटी धारकांसाठी ही एक गोल्डन संधी आहे मित्रांनो, कारण आता पात्रतेला प्राधान्य देणारी नवी भरती प्रक्रिया सुरू होत आहे. ओबीसी वेलफेअर डिपार्टमेंट यांनी हे जारी केलेलं आहे. उत्तीर्ण नाही केली तर त्यांची सेवा संपुष्टात येणार. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे त्याच्यानुसार हे महाराष्ट्र शासनाने परिपत्रक जारी केलेलं आहे आणि हे शिक्षक भरतीच्या दृष्टीने एक मोठं पाऊल आहे, नाही का? टीईटी धारकांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे, विद्यार्थ्यांसाठी गुणवत्तेचं आश्वासन आहे. असा दुहेरी फायदा या निर्णयातून होणार आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं मनपूर्वक पुन्हा एकदा आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे की शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टीईटी ही संपूर्ण देशभरातील शिक्षकांकरिता आता बंधनकारक करण्यात आलेली आहे. आणि त्या संदर्भातच महाराष्ट्र शासनाचा जो इतर मागास बहुजन कल्याण विभाग आहे, ज्याला आपण Other Backward Classes Welfare Department असं म्हणतो, तर या डिपार्टमेंटने एक परिपत्रक जारी केलेलं आहे. या परिपत्रकामध्ये मुद्दे काय आहेत ते सगळे मुद्दे आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत, त्याच्यावर अनालिटिकल डिस्कशन करणार आहोत मित्रांनो. आणि या परिपत्रकाचं येणाऱ्या शिक्षक भरतीवर काय परिणाम होणार आहेत, याच्यामुळे जे टीईटी परीक्षा पात्र आहेत यांना काही फायदा होणार आहे का, किंवा त्यांना भविष्यात या संदर्भात कोणत्या ऑपॉर्च्युनिटीज क्रिएट होणार आहेत, त्याच संदर्भात आपण यामध्ये डिस्कशन करणार आहोत. याचबरोबर अल्पसंख्याक शाळा ज्या आहेत त्यांना मात्र या ठिकाणी सूट देण्यात आलेली आहे. तर ही सूट देणे आरटीईच्या 2009 या सालामध्ये पास झालेल्या कायद्यानुसार योग्य आहेत का, की सर्व शिक्षण संस्थांना टीईटी लागू करायला पाहिजे? तसेच आदिवासी विभागावर त्या संदर्भातील जी काही भरती राहणार आहे, आदिवासी भागामध्ये ज्या शिक्षकांची भरती होणार आहे त्या भरतीवर याचा काय परिणाम होणार आहे का, आणि याचे काही प्रोज आणि कॉन्स असतील का, या संदर्भात सविस्तर असं अनालिटिकल डिस्कशन आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत मित्रांनो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं. परंतु तत्पूर्वी मी तुम्हाला एक विनंती करणार आहे की जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला असेच शिक्षक पात्रता परीक्षा, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी, तसेच केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा त्या संदर्भातील अभ्यासक्रम आणि वेळोवेळी येणारे अपडेट आणि परीक्षेची तयारी कशी करावी या संदर्भात सविस्तर व्हिडिओज मिळत जातील मित्रांनो. म्हणून आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता सुरू करूया आपण आपल्या मुद्द्याला. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की 8 ऑगस्ट 2024 रोजी सुप्रीम कोर्टाने स्पष्ट निर्णय दिला आहे की शिक्षक पात्रता परीक्षा ही देशभरातील सर्व प्राथमिक शिक्षकांकरिता अनिवार्य आहे. महाराष्ट्र शासनाचा जो इतर मागास बहुजन कल्याण विभाग आहे याने 17 ऑक्टोबर 2024 रोजी एक महत्वपूर्ण परिपत्रक जारी केलेलं आहे.
मग आता या परिपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, याच्यामध्ये काही महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत ज्या की आपण या ठिकाणी मी तुमच्यासाठी नोट्स काढलेल्या आहेत. तर सर्वात पहिला मुद्दा तिथे यामध्ये जो दिलेला आहे तो असा आहे की RTE 2000 नुसार, म्हणजे शिक्षण हक्क कायदा 2000 नुसार काय की जे शिक्षक आहेत त्यांना आपली व्यावसायिक आणि शैक्षणिक पात्रता तर धारण करायचीच आहे, म्हणजेच की त्यांना डीएड बीएड जे काही लागणार आहे ते तर पात्र करायचंच आहे, पण त्या व्यतिरिक्त त्यांना आता TET ही अनिवार्य आहे. हे झालं मुद्दा क्रमांक 1. मुद्दा क्रमांक 2 काय आहे की जे सेवेमध्ये RTE पूर्वी लागलेले आहे, बघा ज्यांची सर्व्हिस RTE हा 2009 चा कायदा लागू होण्याच्या अगोदर जॉईनिंग झालेला आहे, पण 5 वर्षापेक्षा जास्त सेवा त्यांची अजून बाकी आहे, अशांनी 2 वर्षाच्या आत, बघा 5 वर्षापेक्षा जास्त सेवा ज्यांची अजून बाकी आहे, 5 वर्षाच्या आतमध्ये जे आहे त्यांना थोडं रिलॅक्सेशन आहे, पण 5 वर्षाच्या पेक्षा जास्त जर सेवा बाकी असेल तर त्यांनी येणाऱ्या 2 वर्षाच्या आतमध्ये, आता हे 2 वर्ष कोणते, तर या ठिकाणी बघा सर्वोच्च न्यायालयाची सिव्हिल अपील 1385/2025 मधील दिनांक 1/9/2025 च्या निर्णयाप्रमाणे, म्हणजेच 1/9/2025 या निर्णयाप्रमाणे इथून पुढे 2 वर्ष काउंट करायचे, म्हणजे 2026 ला 1 वर्ष आणि 2027 ला दुसरं वर्ष, याच्या आतमध्ये त्यांना ही TET परीक्षा पास करायची आहे. जर TET परीक्षा पास नाही झाली तर त्यांच्यावर याच्यानुसार काय कार्यवाही करण्यात येणार आहे, तर बघा यामध्ये 4 मुद्दे आहेत. काय कार्यवाही होणार आहे मित्रांनो, बघा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे त्याच्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा, याच्यामुळे तुम्हाला इम्पॉर्टंट अपडेट्स तर मिळणारच आहेत आणि महत्त्वपूर्ण माहिती अजून मी पुढे सांगणार आहे. बघा जर ही TET परीक्षा 2 वर्षामध्ये उत्तीर्ण नाही केली तर त्यांची सेवा संपुष्टात येणार, त्यांची सेवा संपुष्टात येणार नाही तर काय होणार, त्यांना सक्तीने निवृत्ती देण्यात येईल. त्याच्यामुळे TET pass करणं आवश्यकच आहे. त्याच्यानंतर मुद्दा तिसरा, जेवढे लाभ त्यांचे हक्काचे आहेत तेवढेच त्यांना मिळणार, इतर लाभ TET पात्र नसल्यामुळे मिळणार नाही. आणि मुद्दा नंबर 4, पेन्शनसाठी नियमानुसार सेवा कालावधी पूर्ण केलेला असावा. आता ज्यांनी TET pass केलेली नाही परंतु त्यांना पेन्शन पाहिजे, मग त्यांनी जर पेन्शन पास करण्यासाठी जे काही इतर नियम त्यांचे लागू असतात की ठराविक वर्ष सेवा झालेली असली पाहिजे आणि इतर काही ज्या काही टर्म्स आणि कंडिशन असतात त्या टर्म्स आणि कंडिशन फुलफिल जर केल्या तरच त्यांना त्याचं जे निवृत्ती वेतन आहे ते मिळणार आहे मित्रांनो. म्हणून TET पात्र करणं आता बंधनकारकच झालेलं आहे.
मुद्दा क्रमांक 3 बघा, ज्या शिक्षकांची सेवा 5 वर्षापेक्षा कमी आहे. बघा, आता हे 5 वर्षापेक्षा जास्त वाल्यांसाठी होतं, आता 5 वर्षापेक्षा कमी आहे त्यांना काय केलेलं आहे की TET न देताही सेवेमध्ये राहू शकतील. म्हणजे आता भरपूर वर्ष सर्व्हिस झालेली आहे, शेवटचे काही 5च वर्ष किंवा त्याच्यापेक्षा कमी सेवा राहिलेली आहे, तर अशा शिक्षकांना TET न देता ते आपली सेवा कंटिन्यू ठेवू शकतात. परंतु आहे मित्रांनो, बघा परंतु काय आहे, जर त्यांना पदोन्नती हवी असेल म्हणजेच प्रमोशन पाहिजे असेल तर TET पासच करावी लागेल. म्हणजे बघा, सेवेमध्ये आहेत आणि शेवटच्या काही वर्षांमध्ये त्यांना प्रमोशन मिळणारच आहे, ऑब्विसली मिळणारच आहे, तर त्यासाठी त्यांना TET pass करावीच लागेल, नाही तर त्यांना प्रमोशन देता येणार नाही. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय मित्रांनो, आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला चॅलेंज नाही आहे, आहे की नाही? पण शासन त्याच्या संदर्भात पुनर्विचार याचिका दाखल करून काय विनवणी करणार आहे हे येता काळच आपल्याला सांगणार आहे. सध्या तरी ही काळ्या दगडावरची रेघ आहे. बघा, आता मुद्दा क्रमांक 4, अल्पसंख्याक शाळांना मात्र RTEच्या नियमानुसार ते लागू नाहीये, म्हणून त्यांना TET बंधनकारक नाहीये असं यामध्ये सांगितलेलं. आता RTE कायदा 2009चा आहे. या कायद्यानुसार जे आपलं NCTE आहे, National Council for Teachers Education, हे सेंट्रल लेवलचं आहे. यांनीच त्यावेळेस काय केलेलं आहे की ज्या काही मायनॉरिटी स्कूल्स किंवा इन्स्टिट्यूशन्स आहेत यांना याच्यामधून एक्सक्लूड केलेला आहे. म्हणून हा कायदा सध्या तरी अल्पसंख्याक शाळांना लागू नाहीये मित्रांनो. तर मग आता आपल्याला याच्यामध्ये पुढे काय जाणून घ्यायचं आहे, तर याच्यामध्ये आपण पुढे काही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेत आहोत मित्रांनो. आता आपण काय बघितलं की हे जे परिपत्रक आहे इतर मागास बहुजन कल्याण विभाग म्हणजेच OBC welfare department यांनी हे जारी केलेलं आहे. आणि हे परिपत्रक कधीच आहे तर 17/10/2025 आहे, म्हणजे आताच आहे. तर या परिपत्रकातील ह्या तरतुदी तुम्हाला निश्चितच समजल्या असतील. आता आपण या व्हिडिओमध्ये पुढे काय बघणार आहोत बघा, या व्हिडिओमध्ये आणखी महत्त्वपूर्ण माहिती घेत आहोत आपण की हा निर्णय का घेतला गेला, की हा निर्णय जो आहे ना तो supreme Court च्या मार्गदर्शनाखाली घेतला गेलेला आहे. आणि राष्ट्रीय शिक्षण परिषद म्हणजेच मी आताच बोललो याविषयी NCTE यांच्या नियमानुसार घेतलेला आहे. NCTE ने सांगितलं की अल्पसंख्याक शाळा याच्यामध्ये जोडता येणार नाही, मग नाही जोडल्या. मग तुम्हाला काय वाटतं मित्रांनो की अल्पसंख्याक शाळा ज्या आहेत त्यांना या निर्णयातून वगळण्यात आलं हे बरोबर झालं का?
की तुम्हाला असं वाटू शकते की अल्पसंख्याक शाळा यांना देखील RTE नुसार TET ची कंडिशन लागू असायला पाहिजे, कारण RTE काय आहे की राईट टू एज्युकेशन. मग अल्पसंख्याक शाळामध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी, त्यांना शिक्षणाचा अधिकार नाही का? आणि त्यांना दर्जेदार आणि जो काही क्वालिफाईड असा शिक्षक का मिळू नये? त्यांना देखील मग RTEच्या कायद्यानुसार उच्चतम दर्जाचं क्वालिफाईड एज्युकेशन देणारा TET पात्रधारक शिक्षक का नको? याबद्दल तुम्हाला काय वाटते व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. आता पुढचा मुद्दा काय आहे बघा याच्यामध्ये. बघा मित्रांनो, व्हिडिओ मोठा असतो आपला, तुम्हाला माहीतच आहे, पण अनालिटिकल असतो आणि याच्यामध्ये इन्फॉर्मेशन तुम्हाला निश्चितच प्राप्त होते. बघा आता अल्पसंख्याक शाळांची आता सध्या स्थिती काय आहे, महाराष्ट्रामध्ये अल्पसंख्याक शाळा ज्या आहेत यांची काय कंडिशन आहे की बघा, या परिपत्रकात हेही नमूद केलं आहे की अल्पसंख्याक शाळांना RTE कायद्यातून सूट देण्यात आली, म्हणून त्या शाळांमध्ये TET pass शिक्षक अनिवार्य नाही आहे. ही सूट कोणी दिली तर ही सूट केंद्र शासनाच्या धोरणानुसार दिली गेलेली आहे आणि राज्य शासनाने ती केवळ विद्यमान कायद्याच्या चौकटीतच अशी मान्य केलेली आहे. म्हणून हा मुद्दा वादग्रस्त नाहीये, तो पूर्णपणे कायदेशीर आणि धोरणात्मक आहे मित्र. बर, मग आता या निर्णयाचे काय सकारात्मक परिणाम होतील ज्याची आपण वाट बघत होतो की आता याचा पॉझिटिव्ह पॉइंट्स काय होणार आहेत, म्हणजे प्रोज काय आहेत हे आपण बघत आहोत. तर याचे सकारात्मक निर्णय क्रमांक 1, याचा सकारात्मक परिणाम क्रमांक 1 असा आहे की TET धारक उमेदवारांसाठी आता आश्रमशाळामध्ये मोठ्या प्रमाणात संधी निर्माण होणार आहे मित्र. म्हणून तयारीला लागा, TET ची परीक्षा आणि अर्ज तर भरलेलेच आहेत, मोठ्या जोमाने उमेदीने परीक्षा द्यायची आणि पास व्हायचं मित्रांनो. तुमच्यासाठी आता आश्रमशाळांचे दरवाजे देखील आता उघडे झालेले आहेत. मग शिक्षक भरती प्रक्रिया पारदर्शक आणि गुणवत्ता आधारित बनेल. ऑब्व्हियसली TET pass झाले तर तुम्ही काय होणार आहेत, पारदर्शक पद्धतीने गुणवत्ता है ना धारक बनणार आहात आणि त्याचा फायदा आपल्याला होणार आहे आणि विद्यार्थ्यांना होणार आहे. याचा सकारात्मक परिणाम नंबर 3 की विद्यमान विद्यार्थ्यांना प्रशिक्षित असे शिक्षक मिळाल्याने शिक्षणाचा दर्जा उंचावणार आहे मित्रांनो. वा बघा, विद्यार्थ्यांना आता दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी याचा फायदा होणार आहे. आणि मुद्दा क्रमांक 4 बघा, याच्यामध्ये काय सकारात्मक परिणाम होणार आहे की शासनाला पात्र शिक्षकांची पूर्णतः एक डाटाबेस बनवता येईल की महाराष्ट्रामध्ये किती है ना पात्रताधारक शिक्षक आहेत, मग त्यांना आपण पवित्र पोर्टलच्या माध्यमातून कोणत्या शाळांमध्ये है ना त्यांच्या इच्छेनुसार पसंतीक्रमानुसार त्यांना जॉईनिंग करून घेता येईल.
आणि याचा सकारात्मक परिणाम क्रमांक 5 की जो आपला आदिवासी विभाग आहे, है ना, आश्रमशाळा आहेत, तिथे TET पात्रताधारक शिक्षक नसल्यामुळे शिक्षणाचा दर्जाच नाहीये मित्रांनो. मग अशा आपल्या आदिवासी बांधवांच्या लेकरांना चांगला पात्रताधारक शिक्षक मिळेल, याच्यामुळे आदिवासी विभागाची प्रतिमा उंचावेल. बघा किती पॉझिटिव्ह पॉइंट्स आपण याच्यामध्ये बघितलेले आहे. आता याच्यामध्ये काही कॉन्स बघूया, म्हणजे काही तोटे किंवा अडचणी काय असतील. हे अडचणी येऊ शकतात मित्रांनो. काय अडचणी येऊ शकतात? तर काही भागामध्ये TET pass उमेदवारांची संख्या मर्यादित असल्यामुळे सुरुवातीला शिक्षकांची टंचाई भासू शकते मित्रांनो. TET pass आहेत का? TET पासच लागणार. आणि आदिवासी भागांमध्ये त्या भागांमध्ये TET पात्रता धारकच व्यक्ती नाही आहे, तर मग आश्रमशाळातली जी भरती होती ही काही प्रमाणात त्यांच्या लेवलवर भरती केल्या जात होती आणि आता ही अट लागल्यामुळे काय होणार आहे? TET पासच लागणार आहे. मग TET pass तसा तर दाखवता येत नाही, त्याला या प्रक्रियेतूनच जावं लागणार आहे आणि असे शिक्षक मिळणं खूप कठीण होऊन जाईल. इतर समाजामध्ये है ना, इतर विद्यार्थी तर ते मिळून जातील, पण आदिवासी जे विभाग आहेत आणि कॅटेगरी आहे त्याच्यामधून जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांची प्राप्त होण्याची संख्या मात्र थोडीफार कमी प्रमाणात असू शकते. ही एक अडचण निर्माण होऊ शकते मित्रांनो. मग आता याच्यासाठी काय केलं पाहिजे? तर याच्यासाठी शासनाने विशेष TET परीक्षा किंवा ब्रिज कोर्स घेतला गेला पाहिजे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे मी तुम्हाला विचारत आहे. याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. आता मित्रांनो, आपण एवढी इन्फॉर्मेशन घेतलेली आहे. जर तुम्हाला शिक्षक म्हणून आश्रम शाळेमध्ये काम करायचं आहे तर आताच तयारीला लागा, कारण TET ची परीक्षा तर 23 नोव्हेंबरला होणारच आहे आणि चांगले मार्क मिळवून ओपन कॅटेगरीमधून पास व्हा, जेणेकरून तुम्हाला जास्त जागा, जास्त वॅकन्सीज मिळतील, आहे की नाही. म्हणून TET धारकांसाठी ही एक गोल्डन संधी आहे मित्रांनो, कारण आता पात्रतेला प्राधान्य देणारी नवी भरती प्रक्रिया सुरू होत आहे. इजंट that मित्रांनो? नक्कीच तुम्हाला आवडलं असेल. मित्रांनो, supreme Court चा जो निर्णय आहे त्याच्यानुसार हे महाराष्ट्र शासनाने परिपत्रक जारी केलेलं आहे आणि हे शिक्षक भरतीच्या दृष्टीने एक मोठं पाऊल आहे, नाही का. TET धारकांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे, विद्यार्थ्यांसाठी गुणवत्तेचं आश्वासन आहे. असा दुहेरी फायदा या निर्णयातून होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? इन्फॉर्मेटिव्ह आणि डिटेल थोडीशी इन्फॉर्मेशन झाल्यामुळे थोडा व्हिडिओ मोठा होतो, परंतु 10-15 मिनिटं आपल्या आयुष्यातले गेले तर आपल्याला तेवढं इन्फॉर्मेशन मिळणारच. त्याच्यामुळे निश्चितच तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर पहिले बघा त्या ठिकाणी लाईकचं बटन आहे, त्याला प्रेस करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि आपल्या इतर मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी, अपडेटसाठी हा व्हिडिओ इतर मित्रांपर्यंत देखील शेअर करा. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.